आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांनी बीड शहर चर्चेत असताना आता मान खाली घालायला लावणारी एक घटना शहरात घडली आहे बीडच्या उमा किरण क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आणि या घटनेत क्लासेसच्या दोन प्राध्यापकांनी हे घाणेरडं कृत्य केल्याचं समजते आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे यातील एक आरोपी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील असून शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात प्रसिद्ध नाव असल्याची माहिती समोर येते एकंदरीतच हे प्रकरण काय आहे आणि हा आरोपी त्याला राजकीय पाठबळ आहे तो आरोपी नेमका कोण आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ शिक्षक या शब्दातच श्रद्धा दडलेली असते पण जेव्हा हाच शिक्षक आपल्या पदाचा गैरवापर करून विद्यार्थिनींचा छळ सुरू करू लागतो तेव्हा शिक्षणाचं मंदिर कलंकित होतं बीड शहरातील उमा किरण शैक्षणिक संकुलात घडलेला प्रकार याच भयावह उदाहरण उमा किरण क्लासेस बीड शहरातील नामांकित क्लासेस शहरातील अनेक पालक विश्वासानं आपल्या मुलांचं भवितव्य सुधारण्यासाठी याच क्लासेसला पसंती देतात पण याच क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवरती विनयभंग झाल्याची घटना घडली क्लासेसच्या दोन प्राध्यापकांविरोधात या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे प्राचार्य विजय पवार आणि प्राचार्य प्रशांत खटावकर असे गुन्हा नोंद झालेल्या दोघांची नावं माहितीनुसार सतरा वर्षीय पीडिता ही या उमा किरण क्लासेसमध्ये शिकवणीला होती ती बारावीच्या वर्गात होती दरम्यान जुलै दोन हजार चोवीस मध्ये क्लास शिक्षक प्रशांत खटावकर यांनी तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कक्षात बोलवून घेतलं आणि तिच्याशी अश्लील चाळे केले तिनं विरोध केला परंतु त्यानं बळजबरी केली विद्यार्थिनीनं ही बाब क्लासेसचे संचालक प्राध्यापक विजय पवार यांना सांगितली आणि त्यांच्याकडे मदत मागितली मात्र पवार यांनी खटाव करायला आळा घालण्याऐवजी स्वतः या विद्यार्थिनीशी आपल्या कक्षात अश्लील चाळे केले मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्रकार सुरू होता कोणाला ही गोष्ट सांगितली तर तुझ्या जीवावरती येईल अशी धमकी तिला दिली जात होती आणि त्यामुळे ही पीडिता जवळपास वर्षभर हा अत्याचार सहन करत होती दरम्यान गुरुवारी पीडितेनं हिंमत दाखवली आणि या दोघांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली यावरून रात्री नऊ वाजता दोन्ही शिक्षकांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडालीय दोन्ही आरोपी सध्या फरार आहेत आणि आरोपींच्या शोधासाठी चार पथक वेगवेगळ्या भागात रवाना केली आहेत प्राचार्य विजय पवार हा कोचिंग क्लास संघटनेचा पदाधिकारी आहे अहिल्यानगर जिल्ह्यात त्याची शैक्षणिक संस्था आहे बीड शहरात कोचिंग क्लास मधील त्याचं मोठं नाव आहे आणि हा विजय पवार यांच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असल्यानं मोठी खळबळ उडाली आहे कारण आरोपी विजय पवार हा राजकीय दृष्ट्या देखील अनेक नेत्यांच्या संपर्कात आहेत शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा तो खंदा समर्थक मानला जातो आरोपी विजय पवार यांचे फोटो मराठा आंदोलक मनोज जरांग यांच्यासोबत सध्या व्हायरल होत आहेत यासोबतच या विजय पवारचे शरद पवार असतील किंवा अमोल कोल्हे शिवसेनेचे नेते दीपक केसरकर प्रकाश आंबेडकर यांच्यासोबतही याचे फोटो आहेत त्यामुळे राजकीय क्षेत्रात एकच खळबळ आहे ही घटना उघड झाल्यानं संपूर्ण हजारो विद्यार्थी शिकणाऱ्या संकुलात प्रश्न पुन्हा एकदा आलाय शिक्षणाचा गाभा असलेल्या संस्थांमध्ये जर अशी मानसिकता असेल तर पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न निर्माण होतोच आता या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय हे दोन्ही आरोपी कसे पकडले जात आहेत हे पाहणं महत्वाचं ठरेल तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका